एक काळ असा होता की मुलांच्या पुढं पोलिसांचं नाव घेतलं तरी मुलं थरथर कापायची. मात्र आत्ताचा काळ असा आहे की स्वतः आई वडीलच मुलाचे कारनामे पाहून थक्क होतात. अशीच एक घटना आहे, त्यात मुलंच पालकांची तक्रार घेऊन पोलीस ठाण्यात पोचलं आहे. पालकावर म्हणजेच वडिलावरती कारवाई करावी अशी मागणी देखील त्यांनी पोलिसांकडे केली आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ सध्या चांगलाच viral होत आहे. यात एक चिमुकला मुलगा पोलीस ठाण्यात पोहोचला आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये वडिलांविरुद्ध कारवाई करण्याची मागणी केली आहे. मध्य प्रदेशच्या धार येथील हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे. या व्हिडिओत एक मुलगा पोलीस ठाण्यात बसलेला दिसतोय, तर मुलाच्या समोर पोलीस अधिकारी देखील बसलेले आहेत. दोघांमध्ये बोलणं देखील सुरू आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी मुलाचं नाव विचारल्यावर त्यानं त्याचं नाव हुसेन असं सांगितलं. तो त्याचे वडील इक्बाल यांची तक्रार करण्यासाठी तिथे पोचला आहे. चिमुकल्याची तक्रार ऐकून पोलिसांना देखील हसू आवरता आलेलं नाही. चिमुकल्याने पोलिसांना सांगितलं, त्यांचे वडील त्याला रस्त्यावर फिरू देत नाहीत, नदी किनारी जाऊ देत नाहीत, म्हणून तो त्यांच्यावर नाराज आहे. आश्चर्याची बाब म्हणजे या चिमुकल्याने वडिलावरच कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. त्यांना जेलमध्ये बंद करा असं देखील त्यानं सांगितलं आहे. मुलगा ज्या निरागसपणे वडिलांची तक्रार करत आहे ते ऐकून पोलीस ठाण्यात देखील एकच हशा पिकलेला आहे. चिमुकल्याचा हा निरागसपणा पाहून सोशल मीडियावरती देखील त्याचे चाहते वाढल्याचं पाहायला मिळते. या व्हिडिओवर एकापेक्षा एक भारी अशा कमेंट्स आलेले आहेत. मुलाचा हा व्हिडिओ viral झाल्यानंतर अनेकांनी त्याच्या वडिलांना फोन करून नेमकं काय झालं अशी विचारणा देखील केलेली आहे. त्यावर उत्तर देऊन त्याचे कुटुंबीय देखील थकलेले आहे. तर एकीकडे सोशल मीडियावर देखील या मुलाच्या धाडसाबद्दल त्याचे कौतुक केलं जात आहे. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये हा चिमुकला आपल्या वडिलांची तक्रार घेऊन पोलीस ठाण्यात पोहोचला आहे आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.